बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त करत महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. बदलापूर येथील शाळकरी चिमुकल्यावर व तसेच कोलकाता येथे एका महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिच्या हत्येस कारणीभूत असणाऱ्या नराधमास फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने महसूल अधिकारी पसारे साहेब यांना निवेदन देण्यात आले व तसेच अत्याचार केलेल्या नराधमास फाशीची शिक्षा नाही झाल्यास महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रूपाताई चौहान यांनी दिला. यावेळी सचिव संगीता उपासे, श्वेता गहेरवार, सुरेखा राठोड, सरस्वती बाईस, सुमित्रा पवार, कस्तुरीताई चंदेले, आधारस्तंभ अजय सोनवणे, सचिन चौहान, सामाजिक कार्यकर्ते किरण चौहान, सुनील गहेरवार, Suraksha 24 न्यूजचे पत्रकार विकी शिवशरण, विजयसिंग बाईस आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
बदलापूर येथील चिमुकल्यावर झालेले अत्याचार तसेच कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचारास व हत्येस कारणीभूत असलेल्या नराधमास त्वरित फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यास निवेदन देण्यात आले.
बदलापूर इथे झालेल्या चिमुकल्यांवर अन्याय झालेले आहे, तशा लोकांना फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हायला पाहिजे.